ऐका, आज आमच्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तर आमच्या गावच्या काही इथे नटव्या सटव्या उपस्थित झाल्या आहेत. तर सगळ्यांचे उखाणे ऐका. तर आज पहिल्यांदा उखाणा घेत्यान बघा आमच्या गावच्या वैष्णवी ताई.
साखरेचे पोते सुईने उसवले, साखरेचे पोते सुईने उसवले, रावांनी मला तर पावडर लावूनच फसवले.
अगं बाई, तर आता दुसरा उखाणा घेत्याल बघा कोमलताई.
मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी सुटली, मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी सुटली आणि आमच्या यांची पॅन्ट रस्त्यातच फाटली.
बाई, तर आता कल्याणी ताई घेत्याल.
गोव्याहून आणले काजू, गोव्याहून आणले काजू, ऐका हो मंडळी ऐका, आमच्या रावांच्या थोबाडीत यायला मी कशाला लाजू.
अगं बाई, तर कौसा काकू, तुम्ही घ्या बघू एक उखाणा आता.
गच्चीवर गच्ची, सिमेंटची गच्ची, गच्चीवर गच्ची, सिमेंटची गच्ची, माझी सून एक नंबरची लुच्ची.
बाई, धनश्री ताई, बघा हो तुमच्या सासूबाई तुम्हाला काय म्हणाल्यात.
थांबा, आता मी एक उखाणा घेते. गाईला इंग्रजीत म्हणतात काऊ, गाईला इंग्रजीत म्हणतात काऊ. ऐका हो मंडळी, माझी सासू आहे एक नंबरची खदाड खाऊ. थांबा सासूबाई, आता अजून एक उखाणा घेते. 8 एक 8, 8 दोन्ही 16, 8 एक 8, 8 दोन्ही 16, रावांचे नाव घेते. आमच्या सासूबाईचा तर माझ्या 1500वर डोळा.
बाई.
सुनबाई, मी एक उखाणा घेते, घेऊ का?
या.
8 एका 8, 8 दोन्ही 16, 8 एका 8, 8 दोन्ही 16. डॉक्टरने दिली इंजेक्शन, मी दिलं चोळायला कापसाचा बोळा. डॉक्टरने दिलं इंजेक्शन, मी दिलं चोळायला कापसाचा बोळा. रावांचं नाव घेते. अगं भवानी, तुझ्या 1500साठी माझ्याच लेकाने केलेत ना कागदपत्र गोळा.
बाई, तर आशाताई, तुम्ही घ्या बघू एक उखाणा आता.
शुभमंगल सावधान, लग्नाची मारली जाते गाठ आणि संसाराची गाडी होते स्टार्ट. गाडी कुठे नुकतीच रुळावर चालायला लागते, वंशवेल वाढवण्याची येते वेळ. मुलगा असेल की मुलगी याचा प्रत्येकाच्या मनात चालतो खेळ. पहिल्या वेळी मुलीचे होते स्वागत, पण दुसऱ्या वेळी मात्र सर्वांना हौस भारी मुलाची. मग केले जाते गर्भलिंग निदान. मुलगी असेल तर मात्र तिला दिले जात नाही जीवदान. इथे घेतला जातो तिचा बळी, पोटातच मारून टाकली जाते तिची कोमल कळी. अगं आई, जागी हो आई, आता तरी जागी हो. मलाही यायचंय या जगात, स्वतःच्या डोळ्यांनी पाहायचंय हे सुंदर जग. बोबडे बोलत आई म्हणायला शिकायचंय, तुझ्या बोटाला धरून पहिलं पाऊल टाकायचंय. अगं आई, आता तरी जागी हो. दिवा लावण्यासाठी लागताय ग वाती, पण त्याचीच करताय तुम्ही माती. आता तरी सारूया जुन्या विचारांना मागे, मोठ्या मनाने करूया मुलींचा स्वीकार. प्रकाश देणारा दिवा हवाय, मग त्यातील वातच का नको? त्याही करतील तुमच्या कुळाचा उद्धार, होतील तुमच्या जीवनाचा आधार. म्हातारपणी होतील आई वडिलांची काठी. या नव्या वर्षात करूया एक नवा संकल्प, लेकीच्या गळ्यात घालूया प्रेमाची माळ. नका तोडू उमलणारी कळी, रावांचे नाव घेते आज स्नेह संमेलनाच्या वेळी. आशाताई, तुम्ही तर खूप छान उखाणा घेतला. मास्तरीन बाई, तुम्ही एक घ्या बघू आता.
नको बाई, मला लाज वाटते.
अहो मास्तरीन बाई, रावांचं नाव घ्यायला कोणी लाजतं का? घ्या बघू एक उखाणा.
बरं, घेते मग, ऐका. मटणाच्या भाजीत खोबरं टाकलं खिसून खिसून, मटणाच्या भाजीत खोबरं टाकलं खिसून खिसून, राव गेले रुसून म्हणून मीच खाल्लं चाटून पुसून.
बाई! तर आता माझी मैत्रीण मोनिका एक नाव घेईल.
मुंबईहून आणली साडी, पुण्याला खोलली घडी. मुंबईहून आणली साडी, पुण्याला खोलली घडी. परभणीला मारला ठसा. राव तुम्ही कुठे बी बसा, वकीलवाणी दिसा.
बाई! तर गंगूताई, तुमची भारी आता एक उखाणा घ्या. गवळणबाई.
8 एका 8, 8 दुनी 16, 8 एका 8, 8 दुनी 16.
गंगूताई, तुम्ही घ्या हे बघू.
हंड्यावर हंडे, 16 हंडे, आमच्या रावांचे मित्र माकड तोंडे.
बाई. तर आता आमच्या शेजारच्या उषाताई एक उखाणा घेत्याल.
लाल लाल टमाटर, हिरवी हिरवी मिरची, लाल लाल टमाटर, हिरवी हिरवी मिरची, तो माझा परशा, मी त्याची आरची.
बाई, उषाताई, तुमची तर आरची परशाची जोडी निघाली हो.
हो, आमच्या आरची परशाची जोडी आहे.
बर.
पाटलीनबाई, आता एक तुम्ही उखाणा घ्या बरं.
कोण, मी का?
हो, तुम्हीच.
बर, ऐका. कांडून कुटून आघाडी केली, लाया भाजून पंचमी केली, पंचमीला लागला डोळा, सवच आला पोळा, पोळ्याचे काढते चित्र, आले वडिलांचे पित्र, पित्राची निसते डाळ, घटाला घालते माळ, घटाचं घेते सोनं, दिवाळीनं केलं येणं, दिवाळीचा दिवा, सटीनं घातला धावा, सटीचं रोडग, संक्रांतीचं घेते सुगड, पुनव आली दुगड, पुनवची तिमते कणिक, सिमगा आला आणि सिमग्याचा खेळते रंग, पाडवा आला दंग, पाडव्याची लावते गुढी, आकितीनं टाकली उडी, आकितीचा आला करार, रावांचं नाव घेते, जरा दम धरा.
खूप छान घेतला पाटलीनबाई. आता हे अजून एक उखाणा घ्या बरं.
तर ऐका. विटावर विटा, 100 विटा. ऐका हो मंडळी, विटावर विटा, 100 विटा, आता इथून सगळेच फुटा.